गुरसाळेकरांचं सरपंच केसरी भव्यदिव्य सरपंच मैदान. आणि या मैदानासाठी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो, तेजाच्या नावाने दोन चक्की निघाले आहेत. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 6वरती, तर दुसरी गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6वरती. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 8वरती, तर गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6वरती, अशा दोन चक्की निघाले आहेत. तर मित्रांनो, तेजा बहुतेक गट क्रमांक 27मध्ये पाहताना पाहायला मिळेल. तर तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, बघूया नक्की तेजा कोणत्या गटामध्ये पोहतोय, ते त्याचे अपडेट लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटेल पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तेजाचा गट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटेल पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.